नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत AWS DynamoDB टेबलमधली कस्टम सेटिंग. ठीक आहे, ह्या DynamoDBच्या कस्टम सेटिंगमध्ये काय होते, आपली स्केलेबिलिटी आणि रिलायबिलिटी, परफॉर्मन्स, सिक्युरिटी आणि ऑटोमेशन या गोष्टी आपोआप मॅनेज केल्या जातात. त्याच्यामध्ये पहिला कंपोनंट येतो कॅपॅसिटी मोड. या कॅपॅसिटी मोडमध्ये आपल्याला दोन कॅपॅसिटी मिळतात, एक प्रोव्हिजन आणि एक दुसरी आहे ऑन डिमांड. प्रोव्हिजन मोडमध्ये आपण मॅन्युअली रीड कॅपॅसिटी युनिट आणि राईट कॅपॅसिटी युनिट सेट करतो आणि ऑन डिमांड मोडमध्ये AWS आपोआप स्केलिंग करतं based on workload. Auto scaling केल्यामुळे आपले काय होतं, कॉस्ट इफेक्टिव्ह आणि हॅसल फ्री सिस्टम डिप्लॉय होते. Auto scaling, आता ऑटो स्केलिंगमुळे काय होतं, टेबलची read write capacity dynamically adjust होते. क्लाउड वॉच मेट्रिक्स वापरून स्केल इन आणि स्केल आउट कंट्रोल करू शकतो आणि सडनली ट्रॅफिक स्पाईक हाताळण्यासाठी अत्यंत उपयोगी असतो. दुसरा कंपोनंट आहे encryption setting. Encryption at rest, AWS KMS वापरून आपला डेटा सुरक्षित ठेवला जातो आणि एन्क्रिप्शन इन ट्रान्झिटमध्ये HTTPS किंवा TLS वापरून आपला डेटा ट्रान्सफर सेफ केला जातो, म्हणजे सुरक्षित केला जातो. तर आपण या सर्व गोष्टी आपण आपल्या AWS कन्सोलमध्ये जाऊन प्रॅक्टिकली करणार आहोत. तर चला जाऊया आपण आपल्या कन्सोलला. आपण आपल्या AWS कन्सोलला आलेलो आहोत. DynamoDB मध्ये जाण्यासाठी आपल्याला सर्च करायचं आहे DynamoDB. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक टेबल क्रिएट केलेला. टेबल क्रिएट करण्यासाठी आपण इकडे जाणार आहोत, टेबलला क्लिक करणार आहोत. मागच्या वेळी आपण टेबल क्रिएट केला तो आपण बाय डिफॉल्ट सेटिंगमध्ये आपण टेबल क्रिएट केलेला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कस्टमाइज सेटिंगनी टेबल क्रिएट करणार आहोत. टेबल क्रिएट करण्यासाठी टेबल क्रिएट टेबलला बटनला क्लिक करायचं आहे. टेबलचं नाव देऊया ऑर्डर्स, प्रायमरी की देऊया ऑर्डर ID. आता इकडे टेबल सेटिंगमध्ये आपल्याला दोन ऑप्शन मिळतात, एक डिफॉल्ट सेटिंग आणि कस्टमाइज सेटिंग. आपण आता कस्टमाइज सेटिंगला क्लिक करणार आहोत. कस्टमाइज सेटिंगला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिला ऑप्शन येतो टेबल क्लास. तुम्हाला कोणत्या प्रकारचा टेबल क्लास क्रिएट करायचा आहे. इकडे आपले दोन ऑप्शन आहे अवेलेबल आहेत, DynamoDB standard आणि DynamoDB standard IA. स्टँडर्डमध्ये काय होतं, जर तुम्हाला एखादा टेबल फ्रिक्वेंटली तुम्हाला ॲक्सेस करायचा असेल, म्हणजे वारंवार तुम्हाला वापर करायचा असेल, तर तुम्ही DynamoDB standard वापरा. आणि एखादा टेबल तुम्हाला कदाचितच वापरायचा असेल, म्हणजे कधी तुम्ही वीकली किंवा मंथली तुम्ही करत असाल, तर तुम्हाला DynamoDB standard IA select करू शकतो. आपल्या केसमध्ये आपण DynamoDB standard select करणार आहोत.
स्क्रोलिंग करत खाली यायचं आहे. सेकंड ऑप्शन येतो आपल्या रीड राईट कॅपॅसिटी सेटिंग. जसं आपण आपल्या स्लाईडमध्ये पाहिलेलं की ऑन डिमांड आणि प्रोव्हिजन. ऑन डिमांडमध्ये काय होतं, जसं तुमचे रिक्वायरमेंट आणि वाढत जातात, रिक्वायरमेंट कॅपॅसिटी वाढत असते, त्याप्रमाणे तुमची ती रीड राईट कॅपॅसिटी इन्क्रीज किंवा डिक्रीज होत असते. ओके, म्हणजे स्केल आउट आणि स्केल इन होत असते. प्रोव्हिजनमध्ये काय होतं, तुम्ही एखादा रीड युनिट कॅपॅसिटी आणि राईट युनिट कॅपॅसिटी तुम्ही फिक्स केलेली असते. ओके, उदाहरणार्थ जर तुम्ही रीड कॅपॅसिटी सिलेक्ट केलं आणि मिनिमम कॅपॅसिटी युनिट आणि मॅक्झिमम कॅपॅसिटी सेट केली आणि टार्गेट युटिलायझेशन सेट केलं, म्हणजेच काय, जर इकडे 70% अबोव जर युटिलायझेशन झालं तर तुमचं वन कॅपॅसिटी युनिट काय होणार आहे, स्केल आउट होणार आहे. ठीक आहे, आणि इकडे दोन ऑप्शन आहेत, एक auto scaling on and off. जर ऑन ठेवलं तर तो तुम्ही सेट केलेल्या मिनिमम आणि मॅक्झिमम कॅपॅसिटीप्रमाणे स्केल इन स्केल आउट होईल, आणि जर ऑफ केलं तर तुम्हाला प्रोव्हिजन कॅपॅसिटी युनिट म्हणजे हा फिक्स असणार आहे. ठीक आहे, आपण बेस्ट प्रॅक्टिस काय करणार आहोत, ऑटो स्केलिंग ऑन ठेवणार आहोत. सेम ऑप्शन आपल्याला राईट कॅपॅसिटी मिळतोय, ऑन आणि ऑफ, जिकडे तुम्ही ऑफ केल्यावर तुम्हाला एक फिक्स युनिट सेट करावा लागतो, आणि जर ऑन केलं तर तुम्हाला मिनिमम आणि मॅक्झिमम विथ टार्गेट युटिलायझेशन तुम्हाला सेट करावं लागतो. त्याच्यानंतर खाली स्क्रोलिंग करायचं आहे. नेक्स्ट पुढे स्क्रोल करत आपण जाणार आहोत एस्टिमेटेड राईट कॅपॅसिटी कॉस्ट. जेव्हा तुम्ही तुमचं प्रोव्हिजन सेट करता त्या प्रोव्हिजनच्या सेटवर तुम्ही रीड राईट युनिट आणि सेट केल्यानंतर तुम्हाला टोटल रीड राईट कॅपॅसिटी आणि टोटल राईट कॅपॅसिटी इकडे प्रोव्हिजन कॉस्टमध्ये दाखवतो आणि रिजन दाखवतो, कोणत्या रिजनमध्ये तुम्हाला सेट करणार, आणि तुम्हाला मंथली एस्टिमेटेड कॉस्ट दाखवतो. ठीक आहे, जेव्हा तुम्ही टेबल क्लास सिलेक्ट केल्यानंतर रीड राईट कॅपॅसिटी सेट करता, मग ती ऑन डिमांड असो किंवा प्रोव्हिजन, त्या बेसवर तुम्हाला AWS cost estimated दाखवतो. तर आपल्या या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, आपण ऑन डिमांड सिलेक्ट करणार आहोत. खाली स्क्रोल करत येणार आहोत. इकडे तुम्हाला दिसेल इन्क्रिप्शन ॲट रेस्ट. ओके, हा जो इन्क्रिप्शन असतो डेटा हा तीन प्रकारे मॅनेज केला जातो. एक फर्स्ट ऑप्शन आहे AWS own की, म्हणजे DynamoDB care करतो तुमचा डेटा इन्क्रिप्शन करण्याचं. दुसरं ऑप्शन आहे AWS manage की, जिकडे तुम्ही तुमचं स्वतःचं एक की मॅनेजमेंट डिफाईन करू शकता आणि ती की तुम्ही या DynamoDB रेस्टसाठी किंवा इन्क्रिप्शनसाठी वापरू शकता. पण या ऑप्शनमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज अप्लिकेबल होतात. तिसरं ऑप्शन आहे कस्टमर मॅनेज की, जिकडे तुम्ही स्वतःचे की स्टोअर करता तुमच्या अकाउंटमध्ये आणि ती की तुम्ही तुमच्या DynamoDB इन्क्रिप्शनमध्ये वापरता. त्याच्यानंतर आहे डिलीशन प्रोटेक्शन, हे जर तुम्ही ऑन करू शकता, बाय डिफॉल्ट हा ऑफ असतो.
त्याच्यानंतर स्क्रोल करत यायचं आणि क्रिएट टेबलला क्लिक करायचं आहे. हा थोडा वेळ घेईल टेबल क्रिएट केला. आपण रिफ्रेश करूया. तुम्ही पाहू शकता आपला हा टेबल क्रिएट झालेला आहे. आणि जर तुम्ही याला सिलेक्ट करून गेला तर जनरल इन्फॉर्मेशन तुम्हाला सर्व डिटेल्स मिळेल, पार्टिशन की, कॅपॅसिटी मोड, त्याच्यानंतर टेबल साईज आता 0 0 कारण आपला काही डेटा नाही आहे, आणि रीड राईट कॅपॅसिटी कोणती सिलेक्ट केलेली आहे, ऑन डिमांड केलेली आहे की प्रोव्हिजन केलेली आहे. त्याच्यानंतर डिलेशन प्रोटेक्शन ऑन आहे की ऑफ आहे, Encryption कोणतं सिलेक्ट केलेलं आहे, AWS on की आहे की मॅनेज बाय कस्टमर, या सर्व गोष्टी तुम्हाला इकडे अवेलेबल होतील. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा टेबल कस्टमाइज सेटिंगचा व्हिडिओ समजला असेल. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.